नमस्कार, आखुर टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण दिवडच्या जवळ आणि गोंदवलेच्या आणि लोधवड्याच्या नजीक आज आपण इथं आलेलो आहे आणि आटपाडीतून 3 दिवसापूर्वी एक लॉंग मार्च निघालेला आहे मुंबईच्या दिशेने. काय या लोकांच्या मागण्या आहेत आणि किती दिवसापासून हे या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय मागण्या आहेत आणि का निघालाय तुम्ही मुंबईच्या दिशेने?
आमच्या दोनच मागण्या आहेत. 30 तारखेला पहाटे आटपाडीतील पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन यांनी मिळून आटपाडीतला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आम्हाला कोणतंही इंटिमेशन न देता रात्रीच्या डाव साधून चौकामधल्या घरांना बाहेरून कड्या लावून त्यांनी तो पुतळा JCBच्या सहाय्याने काढून त्याचा अवमान केला आहे आणि त्याचे जे तुटलेले भाग होते ते तिथंच चौकात एका गटारीत टाकून दिलेले आहेत. मग अशा रीतीने त्यांनी अपमान केलेला आहे आणि तालुक्यातील बरेच पुतळे आहेत, परंतु वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच पुतळ्यावर त्यांनी कारवाई करत आहेत. याच्या अगोदर 2 वेळा त्यांनी कारवाई केलेली आहे आणि ही तिसरी वेळ आहे. अशा प्रकारच्या कारवाई करून प्रत्येक वेळी त्यांनी पुतळ्याची आणि हे पुतळ्याची विटंबना करत आहेत. आमची एवढीच मागणी आहे की ते ज्या लोकांनी, ज्या प्रशासनाने त्या पुतळ्याची विटंबना केली आहे त्यांच्यावर, त्याला जे कोण कोण जबाबदार आहेत त्या सर्वांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करावा आणि जो आमचा पुतळा काढलेला आहे त्याला शासनाने मान्यता द्यावी.
किती दिवसापासून निघालाय आणि कसं स्वरूप असतंय तुमचं?
आम्ही 30 तारखेला 5 वाजल्यापासून लॉंग मार्च काढलेला आहे आणि तेव्हापासून आम्ही चालत आहोत. आजचा आमचा तिसरा दिवस आहे.
किती लोक आहेत आणि कसं म्हणजे?
आत्ता आमच्या सोबत 30 ते 35 लोक आहेत. तेवढ्यांना घेऊन आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही चालत राहणार आहे.
प्रशासनानं काय कॉन्टॅक्ट केला आहे का?
प्रशासनाकडून कोणताही कॉन्टॅक्ट झालेला नाही, परंतु आमचे जे आटपाडीमध्ये प्रतिनिधी होते त्यांनी प्रशासनासोबत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला जो पुतळा काढलेला आहे तो देण्यात येतो, परंतु तो पुतळा तुम्ही फक्त 1 तास तिथे बसवा, 1 तास बसवा आणि परत तुम्ही नेऊन तुमच्या विहारात ठेवा आणि 2 महिन्यांनी तुम्हाला आम्ही पुतळ्याला जागा देऊ, अशी उडवाउडवीचं उत्तरं देतात. अशाच प्रकारचं 3 महिन्यापूर्वी त्यांनी एक नाटक केलं होतं, परंतु या त्यांच्या भूलथापांना आम्ही पुन्हा एकदा बळी पडणार नाही.
आणि आता काय सांगाल, म्हणजे काय तुमच्या मागण्या आहेत आणि निघालाय तुम्ही?
नमस्कार, मी शैलेश आयवळे. गेल्या 3 महिन्यापूर्वीपासून जो दिमाखात पुतळा बाबासाहेबांचा आटपाडी शहरात उभा होता तो एका अदृश्य जातीवादी शक्तीने, त्याच्यात भलं मोठं राजकारण आहे, ते राजकीय दबाव आहेत आणि प्रशासकीय अधिकारी टोटली भूलथापा देत उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. मग अशी कोणती शक्ती होती किंवा असं काय कारण घडलं की त्यांना पहाटे 3 वाजता येऊन JCBच्या साहाय्यानं पुतळ्याची तोडफोड करून ते पुतळा काढावा लागला.
नेमकी कोणती अशी अडचण त्यांना आलेली किंवा कशाचा असा त्यांना असा आभास लागला की बाकीचं शहरातलं सगळं पुतळं राहू द्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच पुतळा काढावा, ते त्यांनी कारण अद्यापही सांगितलं नाही. त्यांना आम्ही वेळोवेळी विचारलं, त्यांनी आम्हाला दिशाभूल करण्यासाठी तुम्हाला बचतधामच्या ग्राउंडवरची जमीन देतो, तुम्हाला NOC देतो, तुम्हाला नगरपंचायतची NOC देतो, तुम्हाला महसूल विभागाची NOC देतो, अशा वेळोवेळी खोटे आश्वासनं दिल्यात. त्यांनी वेळोवेळी आमची फसवणूक केल्या. तर आता यापूर्वी 2 वेळा पुतळा हटवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. 1 तारखेला ज्यावेळेस 1 फेब्रुवारीला पुतळा बसवला, 2 तारखेच्या पहाटे तासगावचे DYSP आणि आटपाडी पोलीस व प्रशासन यांनी पहाटे 4 वाजता पुतळा मोडून नेलेला होता 2 फेब्रुवारीला. त्यानंतर त्याच दिवशी प्रशासनाच्या समोर, सर्व पोलीस समुदायाच्या समोर 2 तारखेला दुपारी 2 वाजता पुन्हा बाबासाहेबांचा पुतळा त्याच ठिकाणी दिमाखात बसवण्यात आला होता. त्यानंतर 4 मार्चला बाबासाहेबांचा त्या ठिकाणी चबुतरा ठेवून पुतळा दुसरा पुतळ्याला स्वरूप देऊन सुशोभीकरण करून पुतळ्याची हाईट वाढवण्यात आली होती. हाईट वाढवल्यानंतर सुद्धा प्रशासन त्या जागी पुतळा काढण्यास आले व काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो प्रयत्न आम्ही हाणून पाडला. त्यानंतर त्यांनी आम्हाला गाफील ठेवण्याच्या उद्देशानं 3 महिने कोणतीही कारवाई केली नाही, कोणतेही इंटिमेशन दिलं नाही, कोणतंही नोटीस दिलं नाही. आणि 30 तारखेला 30 मेला कोणताही कल्पना न देता, कोणतीही नोटीस न देता, कोणतेही इंटिमेशन न देता सांगोल चौकातल्या बौद्ध रहिवासी जे वास्तव्यास तिथं लोकं राहतात त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून त्यांनी JCBच्या साहाय्याने ती चबुतरा व पुतळ्याची तोडफोड करत पुतळा तिथून उपसून नेला व त्या चबुतरा आणि चबुतऱ्याच्या खालचा जी कट्टा होता तो गटरात त्यांनी ढकलून दिला. आजही त्याचे अवशेष त्या गटरात तिथं दिसत आहेत. आता हा दुसऱ्यांदा झालेला बाबासाहेबांचा अवमान आहे आणि प्रशासनाचे दिले जाणारे उडवाउडीची उत्तरे त्याला आम्ही कंटाळून आम्ही लॉंग मार्च चालू करत आहे, म्हणजे चालू केला आहे. 30 तारखेला आम्ही लॉंग मार्च चालू केला आहे. पहिला दिवस आमचा डिगंचेत मुक्काम झाला आहे, दुसरा मसोडमध्ये, आज आमचा दहिवडीत मुक्काम आहे, तिसरा, चौथा फलटणमध्ये असेल, लोणंदमध्ये असेल. असं आम्ही मुक्काम करत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊ. आणि मंत्रालयात गेल्यानंतर जरी आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर जो काय हा समूह आहे, जे लोक मागण्यांसाठी चालत चालत प्रत्येकजण मंत्रालयावरनं उडी मारेल व आत्महत्या करेल, असं आम्ही त्याला वळण देऊ आणि आम्ही आमचं स्वतःचं जीवन संपवून घेऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.